14 जूनला मनसे प्रमुख राज ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त शिवतीर्थ इथं कार्यकर्ते, पदाधिकारी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी येत असतात. दरवर्षीप्रमाणे यंदाही कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या प्रमाणात शिवतीर्थावर दाखल झालेत. मनसे सचिव नयन कदम यांनी राज ठाकरे यांच्या 56व्या वाढदिवसानिमित्त 56 किलोंचा केक आणून सर्वांचं लक्ष वेधलंय.
गेली 18 वर्ष तर म्हणजे आम्ही तर शिवसेनेत असल्यापासून साहेबांसोबतच, पण गेली 18 वर्ष हा जल्लोष वर्षानुवर्ष वाढतच चालला आहे आणि जसं त्यांचं वय वाढत चाललंय तसा हा त्यांचा जो प्रभाव आहे तोही वाढत चालला आहे. आज महाराष्ट्राच्या राजकारणातून देशाच्या राजकारणात त्यांचा जो शिरकाव झाला आहे नरेंद्र मोदींना बिनशर्त पाठिंबा दिल्यानंतर, आणि मला वाटतं महाराष्ट्राच्या पुढच्या राजकारणात जो काही महाराष्ट्राच्या राजकारणात चिखल झाला आहे त्या चिखलातून जे काय उत्पन्न करायचं आहे, जे काय निर्माण होणार आहे ते महाराष्ट्र नवनिर्माण सेनाच करणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रातल्या मराठी अस्मितेचा प्रश्न असो, मराठी भाषेचा प्रश्न असू दे की महाराष्ट्राच्या भूगोलाचा प्रश्न होता, हा फक्त महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि राजसाहेब ठाकरे हेच पुढे नेऊ शकतील असं मला वाटतं. या निमित्ताने, वाढदिवसानिमित्ताने आम्ही अशा शुभेच्छा व्यक्त करतो.
सर, काल राज साहेबांनी एक स्टेटमेंट दिलं आहे की ते आता विधानसभेला स्वतः स्वपक्ष लढणार नाही. का वाटतं नेमकं कुठेतरी लोकसभेला पक्ष बोलतोय अंतर्गत कुठेतरी कमी सीट्स आल्यामुळे स्वबळावर लढण्याचा प्रयत्न सुरू आहे महायुती.
तो प्रश्नच नाही ना याच्यामध्ये. बिनशर्त पाठिंबा दिला होता आणि प्रत्येक पक्षाला स्वतःचं बळ वाढवण्याचा अधिकार असतो. आज मला सांगा की काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना म्हणजे उद्धव ठाकरे शिवसेना ही युतीत होती की महाविकास आघाडी म्हणून, तरी पण नाना पटोले म्हणतात की 288 सीटवरती आम्ही आमची ताकद आजमावणार. मग युतीत असून जर बोलू शकतो, आम्ही तर कोणाशी युतीतच नाही आहे, आमचं स्वतंत्र अस्तित्व आहे. तर मला वाटतंय सगळं आणि पक्ष वाढवणं या गोष्टी आमच्या अधिकारातच आहेत.
काय सांगला काय झालं वाढदिवसानिमित्त आपण केक आणि नेमकं किती किलोचा केक होता आणि कशा प्रकारचा केक होता?
असं आहे की आमच्या माननीय राजसाहेबांचा माझ्या साहेबांचा वाढदिवस आहे, तर आम्ही साहेबांचा वाढदिवस धुमधडाक्यातच साजरा करतो. काल पण रात्री आम्ही 12 वाजल्याच्या फटाक्याची आतषबाजी केली आणि
रूम खाली घे जाणार.
जसा तो सण साजरा करावा तसा आमच्यासाठी हा सण आहे. दरवर्षी आमच्याकडनं उत्तर मुंबईचं बोला, आमचे सगळे हेमंत कांबळे आमचे प्रवक्ते आहेत, दिनेश आहेत, दिनेश साळवी, कुणाल, अबू, सगळ्यांकडनं आम्ही घनश्याम परब, नरेश, आम्ही दरवर्षी जितकं वय तेवढा केक आणतो.
घनश्याम यावेळीचा केक किती किलोचा, कारण की मोठा होता पण.
जितकं वय तेवढा केक.
56वा वाढदिवस 56वा केक, 57वा वाढदिवस 57 किलोचा केक. हा प्रत्येक वर्षी आम्ही किलो किलोनी दरवर्षी केक वाढत जातोय आणि तसंच पक्षही राजसाहेबांच्या मागे उभा राहील आणि राजसाहेबही वाढत जातील. राजसाहेबांचं जे आता देशामध्ये जे नेतृत्व चाललंय तेही दरवर्षी असंच वाढत जाईल ह्या आशेने आम्ही हा केक आणतोय आणि आम्हाला दिसतंय, देश बघतोय की ते नेतृत्व वाढतच जात.
आणखी वाढेल का यापुढे?
100% वाढणार ना. म्हणजे जे मोदीजींना पाठिंबा जाहीर दिला बिनशर्त, नाहीतर प्रत्येक जण मला हे पाहिजे, मला ते पाहिजे. बायकोला आता त्यांनी राज्यसभेवर पाठवलं, बघताय ना तुम्ही कशा, म्हणजे एक सीट जिंकली तरी बायकोला राज्यसभेत पाठवलं. आता बिनशर्त पाठिंबा दिला म्हणजे आमचा पक्ष काय लेवलला आहे तुम्ही विचार करा. राजसाहेबांची धोरणं काय आहेत, त्यांनी महाराष्ट्राच्या हिताची धोरणं मांडली होती मोदींसमोर. फक्त महाराष्ट्र धोरण, जातीपातीचं राजकारण बाजूला ठेवून, मग ती कोणती जात OBC आहे, मराठा आहे, हे आहे, ते आहे, ह्या सगळ्या सगळ्या जातीपातीचं राजकारण बाजूला ठेवून राजसाहेबांनी महाराष्ट्र धर्म म्हणून जागृत केलेला आहे आणि आम्ही महाराष्ट्र धर्माच्या दृष्टिकोनातूनच राजकारण करणार, बाकी दुसरं आम्हाला काही कळत नाही.
सर, केकवर केक विशेष घेऊन आलो होतो. मराठी हृदय सम्राट, नेमकं याचा अर्थ काय, कसं घ्यायचं, काय?
20 वर्ष 18 वर्ष झाली पक्षाला, म्हणजे मुंबई महाराष्ट्राने त्यांना दिलेलं पदवी आहे ही, त्यांना दिलेलं म्हणजे हे मराठी माणसाच्या मनातलं नाव आहे मराठी हृदय सम्राट. जसे बाळासाहेब हिंदू हृदय सम्राट होते आणि आज मराठी हृदय सम्राट हिंदू जननायक ही पुढचीही पदवी लागली आहे की नाही. भुंग्यांचं आंदोलन कसं कोणत्या सगळ्या विषयांमध्ये राजसाहेबांनी व्यवस्थित भूमिका मांडलेली आहे आणि त्याच्यानंतर हिंदवी स्वराज्याची भूमिका मांडली आहे जी महाराजांची आहे. कोणता आमच्याकडे आमचा मालवणीमध्ये जब्बार शेख शाखाध्यक्ष आहे, तो पाकिस्तानचे झेंडे नाचवले म्हणून त्यांनी ट्विटरवरती ट्विट करून आक्षेप नोंदवला की शिवसेना आज ही जी शिल्लक सेना राहिली आहे ती पाकिस्तानचे झेंडे कसे नाचू शकते आणि राजसाहेबांनी हिंदी झेंडा केला. तुम्ही हा विचार करा ना.
सर.